थंडीच्या दिवसामध्ये असं बाजरीच्या पिठाचं गरमागरम soup तुम्ही करता का? मी आज केलंय मस्त पौष्टिक असं गरमागरम बाजरीच्या पिठाचं soup. इतर भाज्यांचे soup तर आपण नेहमीच करतो, पण या थंडीमध्ये असं गरमागरम बाजरीच्या पिठाचं soup नक्की ट्राय करा. नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बाजरीच्या पिठाचं soup बघतोय आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आधी आपण बघून घेऊया. इथे आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, चार मोठे चमचे घेतलेले आहे हे, आणि चार मोठे चमचे साजूक तूप घेतले, एक मोठा चमचा तीळ घेतलेत, पांढरे तीळ, अर्धा छोटा चमचा जिरे घेतलेला आहे आणि अर्धा छोटा चमचा ओवा घेतलाय. त्यानंतर इथे एक मिरची घेतलेली आहे, बारीक चिरलेली आहे, असे पातळ काप केलेत मिरचीचे. मी एक मिरची घेतली आहे, तुम्ही दोन मिरच्या घेतल्या आवडीप्रमाणे तरी चालेल. कोथिंबीर घेतली अशी छोटी वाटीभर, ओलं खोबरं घेतलंय एक मोठा चमचा, चिमूटभर हिंग लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, आणि सर्विंग करताना थोडंसं आपल्याला दही लागणार आहे. दही हे ताजं घरी लावलेलंच असावं, म्हणजे ते आंबट नसतं, तर असं आपण ताजं दही घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये आधी आपण तूप गरम करून घेऊया. दोन मोठे चमचे तूप घ्यायचे. तूप गरम झालेलं आहे. आता आपण त्यावर बाजरीचं पीठ भाजून घेऊया. आपण चार मोठे चमचे बाजरीचं पीठ घेतलं होतं आणि आता या तुपावर आपल्याला ते खमंग असं भाजून घ्यायचंय. एक दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवर आपण हे पीठ भाजून घेऊया. अगदी दोन ते तीन मिनिटातच पीठ छान भाजल्या गेलंय, अगदी खमंग भाजल्या गेलंय, छान सुवास सुटलाय, म्हणजे पीठ छान भाजल्या गेलेलं आहे. आता आपण हे पीठ एका वाटीमध्ये काढून घेऊया. आपण पीठ काढून घेतलं आणि आता त्याच कढईमध्ये अजून दोन चमचे आपण तूप घेऊया. आपल्याला फोडणी करायची आहे, त्यासाठी अजून दोन चमचे तूप घेतलं आपण आणि तूप गरम झालेलं आहे. आता त्यावर सगळ्यात आधी आपण हे जिरे घालूया. जिरे तडतडले की त्यानंतर ओवा घालूया आणि त्यानंतर लगेचच आपल्याला तीळ घालायचे. तीळ घातल्यावर थोडंसं परतून घ्यायचंय. आता आपण हिंग घातला आणि हे मिरचीचे तुकडे. मिरची मी एक घेतली आहे, तुम्ही दोन मिरच्या आवडीप्रमाणे घेतल्या तरी चालतील, पण कमी तिखट मिरची घ्यायची. आणि आता आपण हे भाजलेलं पीठ त्याच्यामध्ये घातलं. आता हे भाजलेलं पीठ घातल्यानंतर पुन्हा सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. एक अर्धा मिनिटभर हे आपल्याला परतून घ्यायचंय.
पीठ व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचंय. तर थंड पाणीच घालायचंय, पण थोडं थोडं करून पाणी घालायचंय. आता आपण थोडंसं पाणी घालूया. असं थोडं थोडं घालायचंय. अर्धी वाटी घातलं आधी, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्याच्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी घालायचे. असं थोडं थोडं करत आपण पाणी घालणार आहोत. पुन्हा सगळं व्यवस्थित एकजीव करायचं. याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत, गुठळ्या लगेचच मोडून घ्यायच्यात, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचे. असं एक साईडला पाणी घालायचे आणि एक साईडला असं हे व्यवस्थित परतून घ्यायचे. अजून आपल्याला पाणी लागणार आहे. या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्यात मात्र. अशा पद्धतीने सावकाश या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि हळूहळू थोडं थोडं पाणी घालत राहायचं. अजून थोडं पाणी घालूया. असं अर्धी वाटी अर्धी वाटी करत थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला. अजून एक वाटी पाणी घातलं आपण. चार ते पाच वाट्या पाणी लागतंच या प्रमाणासाठी. आता पाणी घालून झाल्यानंतर आपण याला उकळी करून घ्यायची. एक ते दोन मिनिटातच याला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊया. एक मोठा चमचा आपल्याला ओलं खोबरं घालायचं यामध्ये. आपल्याला मीठ घालायचे, चवीनुसार आवडीनुसार मीठ घालायचे. आणि आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं घातल्यानंतर सुद्धा अजून दोन मिनिटं आपल्याला हे उकळवून घ्यायचे आणि त्यानंतर आपलं गरमागरम soup तयार होणार आहे. आपलं soup तयार झाले आणि आपण ते सर्विंग बाउलमध्ये काढून घेतले. त्यावर आपल्याला मस्त असं साजूक तूप घ्यायचंय आणि आवडत असेल तर दही घालायचंय. आपलं खूप चविष्ट आणि पौष्टिक अगदी झटपट होणारं असं बाजरीच्या पिठाचं soup तयार झाले. तुम्ही सुद्धा हे जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.